नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज भाकरीसोबत कुस्करून खाण्यासारखी shendanyachi amti झणझणीत अशी बनवून दाखवणार आहे बघा. shendanyachi amti करण्यासाठी शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर, अद्रक, लसूण, खोबरं, तिखट, तेल, मीठ, हळद, कांदा एवढं साहित्य घेतलंय. आता कांदा कापून घेते. कांदा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. कांदा बारीक का कापायचा आहे? कांदा बारीक कापल्यावर amti मिळून येते, म्हणून आपल्याला बारीक कांदा कापून घ्यायचा आहे. असा बारीक कापायचा आहे. आता कोथिंबीर कापून घेते. कोथिंबीर पण आपल्याला बारीक कापून घ्यायची. आता लसूण सोलून घेते. लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेते बघा. आपल्याला लसूण खोबरं हे कुटून फोडणी द्यायची. आता फोडणीसाठी कुटायला सगळं साहित्य संगत घेते बघा. आता कोथिंबीर, अद्रक, लसूण, खोबरं. आता घेते कुटून. आता बारीक कुटून घेते म्हणजे मिळून भाजी येते.
फोडणीसाठी कढई चुलीवर ठेवून घेते. आता कढईत तेल टाकून घेते, आता कांदा टाकून घेते त्याला. हलवून घेते कांदा. आपल्याला कांद्याला चांगला कलर येऊन द्यायचा बघा, लाल कलर येऊन द्यायचा, म्हणजे भाजीला चव येते जरा. चांगला असा हलवून भाजून घ्या. आता कांद्याला कलर यायला लागलाय. आता खोबरं ही कुटल्याला ती टाकून घेते त्याच्यात, म्हणजे दोन्ही संगच भाजून. आपल्याला हे दोन्ही पण लाल भाजायचे बघा. आता असं सारखं हलवून भाजून घ्यायचे बघा, म्हणजे एकसारखं भाजून. आता हे बघा लाल कलर आलाय. आता सगळं साहित्य टाकून घेते त्याच्यात. आता चवीपुरतं आपल्याला मीठ पण टाकून घ्यायचे. आता थोडी हळद टाकते, अर्धा चमचा तिखट टाकते आणि कूट टाकून घेते त्याच्यात लगेच. आता सगळं साहित्य हलवून घेते. आता पाणी टाकून घेते. एक तांब्या पाणी ओतते बघा. हो का एवढी केली बघा amti, मस्त हो का झाली, लय घट नाही लय पातळ नाही. आता या भाजीला चांगली उकळी येऊन द्यायची आणि एक मोठी उकळी चांगली आली की परत बारीक हरावर ठेवायची बघा, बारीक कडती म्हणजे भाजी.
आता ह्या आमटीला शिजायसारखं काय नाही, पण जरा कडल्यावर चांगली लागते, चव येते जरा आमटीला, म्हणून हारावर जरा ठेवायची परत. ठेव का आता भाजीला उकळी यायला लागली बघा. आता थोडीशी उकळून द्यायची चांगली आणि मग कमी जाळ करायचा, म्हणजे शांत भाजी कडती आणि कडल्यावर जरा चव उतरते जरा, म्हणून बारीक जाळावर ठेवायची परत. आता थोडा जाळ कमी करते बघा, म्हणजे बारीक जाळावर कडन जरा amti. थोडासा पाण्याचा शितोडा टाकून घेते त्याच्यावर. ठेव का कशी शांत भाजी कडते बघा. अशी बारीक जाळावर ठेवली म्हणजे शांत भाजी करते. चांगली दहा मिनिट पाच मिनिट ठेवायची अशीच हारावर. ही झाली आपली झणझणीत अशी shendanyachi amti. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.